उद्या होणाऱ्या मतमोजणीच्या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल आणि घडी वापरण्यास बंदी आहे, असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणार आहे. 39 बीड लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही नाथापूर रोड शासकीय तंत्रनिकेतन येथे आहे. मतमोजणीच्या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल आणि घडी वापरण्यास बंदी असणार असल्याचे सक्त निर्देश जिल्हा प्रशासनाकडून प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक 3 जून रोजी सकाळी 11 वाजता दिले आहेत. मंगळवारी होणाऱ्या मतमोजणीच्या वेळी मतमोजणी अधिकारी, कर्मचारी, सुपरवायझर, सहाय्यक सूक्ष्मनिरीक्षक, शिपाई, उमेदवारांचे नेमलेले प्रतिनिधी तसेच माध्यम प्रतिनिधींना मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल नेण्याची मनाई आहेच. यासह अँड्रॉइड मोबाईल, घड्याळ मोबाईलच्या पद्धतीने चालवली जाते अशा कुठल्याही तांत्रिक उपकरणे सोबत ठेवण्याचीही बंदी असेल. अशा प्रकारच्या तांत्रिक वस्तू मतमोजणीच्या ठिकाणी वापरण्यास आल्यास प्रशासन त्यांच्यावर कडक कारवाई करेल, असे निर्देश जिल्हा प्रशासनाकडून जारी करण्यात आलेले आहेत. तरी मतमोजणीवेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, सुपरवायझर, सहाय्यक सूक्ष्म निरीक्षक, शिपाई, उमेदवारांचे प्रतिनिधी, माध्यम प्रतिनिधी या सर्वांना मोबाईल, अँड्रॉइड घडी तसेच तत्सम तांत्रिक उपकरणे मतमोजणी कक्षात घेऊन जाण्याची सक्त मनाई असेल, याची दखल सर्वांनी घ्यावी, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आले आहे.